किती सती गेल्या, त्यांच्या घरात किती गेल्या, बाबांच्या पत्नी असतील, त्यांच्या स्वतःच्या सवती असतील. इथं अभंग बसलेत, मुलीला सती जाताना बघितलं, सुनांना नाच सुनेला की अजून ती वयात आली नव्हती, घरी होती. इतकं अपरंपार दुःख म्हणजे व्यक्तिगत जीवनामध्ये कसलंच सुख नाही. आणि तरी देखील कशाची बनली ही व्यक्ती, काय ताकद असेल त्या व्यक्तीची. आणि दुर्दैव असं की ज्या काळामध्ये त्यांचा कालखंड आहे त्याचा नीट अभ्यास केला पाहिजे. आपण इतिहासामध्ये जशी प्रेरणा घेतो ना तसं धडा पण शिकला पाहिजे. आणि जर आपण हे कर्तव्य विसरलो तर इतिहासापासून आपण काहीच शिकलेलं नाहीये. किती विचित्र कालखंड येतो. म्हणजे ते सगळे लेख आहेत, अगदी प्रत्येकाने खूप अभ्यास करून लिहिला आहे, पण सगळ्यात दुःखाच्या डागण्या देणारा तो म्हणजे आमच्या अभंग सरांचा, की ते महाभारत शिंदेचं आणि होळकरांचं किती मोठ्या, आणि ते बघावं लागतंय. म्हणजे या पुण्यश्लोक बाईला आपल्या डोळ्यासमोर जो मूळ हेतू आहे की ज्या म्हणजे त्या काळामध्ये मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळ्यांचा पत्र्यावर बघा आणि किती लोकांना आत्ता खरा धोका हे टोपीकर इंग्रजांचा आहे, त्यात अहिल्यादेवी आहेत की ज्या ज्यांनी सावध केलंय की अरे आत्ता सगळ्यात मोठा म्हणजे शत्रुबोध आहे. असं असताना देखील दुर्दैवाने ज्या सगळ्यांनी मिळून हा सगळा भारत म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातला एक हवालदार ठाण्यातला भिवंडीतला, त्याला विचारलं जाणार आहे का परदेशी प्रवाशाने की अरे तुझ्या तुझा ही शिवाजी महाराज कोण आहे आणि ह्याला काय करायचंय, तर त्यांनी सांगितलं की पार तिकडे अफगाणिस्तानपासून तो दक्षिणेपर्यंत संपूर्ण त्याचं चित्र वर्णन आणि ते अधिकृत त्यांनी त्या काळात लिहून ठेवलेलं आहे की अजून तर काही नाही, एवढंसं छोटंसं अजून आहे, पण डोळ्यासमोर दृष्टिकोन काय आहे, काय हवंय, काय करायचंय याचं भान जोपर्यंत आणि ज्या कर्त्या लोकांना राहिलं तोपर्यंत हा महाराष्ट्र अजिंक्य राहिला.
कल्पना करा की मी नेहमी सांगतो की अनेक साम्राज्य कोसळतात, मोगल, आणि ती जेव्हा पुढचे जे कोणी राज्यकर्ते होतात ते नालायक असतात, क्षीण झालेले असतात, म्हणून ती कोसळतात. रोमन साम्राज्यापासून सगळ्या जगाचा इतिहास आहे. पण मोगल साम्राज्य जेव्हा पूर्ण उत्कर्षाला होतं, संपूर्ण मोगलांमधला सगळ्यात कर्तबगार औरंगजेब होता, अत्यंत कर्तबगार सेनानी होता, राज्यकर्ता होता. एकच प्रचंड दोष होता, तो त्याचा दोष नव्हता, त्या धर्माचा दोष होता, तो धर्मवेडा होता. आणि इस्लाम प्रमाणे वागण्याचा त्याचा जो काही अजेंडा होता, या पायी जो संघर्ष झाला इतका शक्तिमान, म्हणजे भारताच्या इतिहासात एक लढाई हारली की युद्ध हारायचो आपण. एक हजार वर्ष हा खेळ झाला. शिवाजी महाराजांनी हे सगळं बदललं. त्यांनी आम्हाला दाखवून दिलं की लढाई किती हारा, युद्ध शेवटी जिंकायचंच आपल्याला, आणि तेच घडलं. हा सगळा धडा आहे. शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर या महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती जमातींनी एकजुटीने जो इतिहास, जो लढा दिलाय, त्यातले जे कर्तबगार माणसं आहेत ती माणसं बघा, सगळीकडची आहेत, त्यांची एकी बघा. त्या एकीच्या पुढं काय चाललं का औरंगजेबाचं? काही नाही चाललं. शेवटी तो थडगं इथंच झालं, तो इथंच मेला तो. हं? पण हाच आपण अख्ख्या भारताच्या इतिहासात एक हजार वर्षात जे घडलं नाही ते ज्या मराठ्यांनी करून दाखवलं. आणि बघता बघता जसं मगाशी सांगितलं गोपीचंद, खरं आहे ते की पहिला बाजीरावाची कर्तबगार सगळी तरुण मंडळी तरी सगळ्या जातीतली पुढे आली, मग शिंदे असतील, होळकर असतील, पण कोणी असेल बरं का, पण अख्ख्या हिंदुस्थानचं राजकारण त्यांनी आपल्या हातात आणण्याची क्षमता दाखवून दिली. पण पुढे दुर्दैवाने आपलाच इतिहास सांगतो की ही हा जे मूळ सूत्र आहे ते सूत्र सुटलं आणि त्याचा परिणाम एवढ्या प्रचंड कष्टाने मिळालं स्वराज्य आपण अल्पावधीत गमावलं. म्हणजे आम्हाला जाग आली. मगाशी सांगितलं ते तपशील तर तुम्ही सगळं वाचालच की होळकरांनी नवीन पद्धतीने तोफा किंवा लष्कराची पलटणी करण्यासाठी माणसं आणून केलं, शिंदेंनी केलं. पण काय झालं माहिती का की तोपर्यंत खूप उशीर झालेला होता.
म्हणजे वासुदेव शास्त्री खरे नावाचे फार मोठे इतिहासकार झाले. त्यांनी मराठ्यांचं राज्य का बुडालं त्याची एक यादी दिलेली आहे. ती आहे ना, ती प्रत्येकाच्या हृदयावर कोरली पाहिजे, कारण तिथं मराठ्याच्या ठिकाणी हिंदू लिहा फक्त, की मग आपल्या समाजातले दोष काय आहेत ते आपल्याला कळतील. आणि मग ते म्हणतात की इंग्रजांनी आमचं सातारा पुणे घेतलं, आम्ही त्यांचं मुंबई कलकत्ता का घेऊ शकलो नाही? ते तर टिचभर होते समुद्राच्या किनाऱ्याला अगदी, आम्ही तर साम्राज्य होतो, हिंदुस्थानचे कारभारी होतो आम्ही. मग ते लिहितात, इतिहासाच्या प्रवाहात जेव्हा एक धातूचं भांड आणि एक मातीचं भांड वाहत असेल आणि जर त्यांचं यदा कदाचित जर टक्कर झाली तर फुटणार कुठलं? हे निश्चित आहे की स्वराज्य प्राप्त केल्यानंतर आम्ही मुळामध्ये इतका दीर्घकाळ गुलाम का झालो हे आमच्या लक्षात आलं नाही. एक हजार वर्ष ज्यांच्याबरोबर संघर्ष केला त्या इस्लामचा आम्ही अभ्यासच केला नाही. एक हजार वर्षात असा एक माणूस सापडत नाही की बाबा हा औरंगजेब असा वेड्यासारखा वागतोय, हा वैयक्तिक नाहीये दुष्ट, याच्या धर्मप्रेरणा चुकीच्या आहेत, हा एकटा असा नाहीये. एक हजार वर्ष एकही माणूस धड वागला नाही आपल्याशी, त्याचा अर्थ काहीतरी गडबड आहे. आम्हाला शत्रुबोध नाही झाला. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये इंग्रज वर येत होते, पोर्तुगीज आधीपासून होते. पोर्तुगीजच्या काळामध्ये शहाजी महाराजांच्या जन्मापूर्वी प्रिंटिंग प्रेस आला होता. अकबराने प्रिंटेड बायबल बघितलेलं होतं. जहांगीराला या परदेशी प्रवाशांनी दाखवलं की त्या काळचा एक जगाचा नकाशा काढून की आम्ही कुठून येतो आणि कसे समुद्राच्या मार्गाने येतो. लढाई तुम्ही रणांगणावरती जेव्हा हरता ना तेव्हा खूप उशीर झालेला असतो. जो समाज त्याच्या लक्षात घेत नाही की अरे बाबा बाकीचे समाज कसे, त्यांच्या क्षमता काय आहेत, त्यांच्या गुणवत्ता काय आहेत, त्या आपण कशा आत्मसात करायच्या, हे जोपर्यंत आपण जाणत नाही तोपर्यंत लक्षात ठेवा, हा जो इतिहासाचा धडा आहे आणि जो पुण्यश्लोक अहिल्याबाईंच्या जीवनावरून कळतो की त्यांनी सांस्कृतिक साम्राज्य निर्माण केलं, पण राजकीय हिंदुत्व आपापसातल्या बेकीमुळं दुबळं झालं होतं. आणि हा इतिहासाचा धडा आहे की राजकीय हिंदुत्वाचा जेव्हा उत्कर्ष असतो, ते समर्थ असतं, तेव्हा सांस्कृतिक हिंदुत्वाचं दीर्घकाळ संरक्षण होतं आणि प्रसरण होतं. हा इतिहासाचा धडा आपण विसरू नये. धन्यवाद.